बदलापूर मधल्या प्रकरणानंतर तातडीनं गृह खात्याचे अप्पर मुख्य सचिव आता ऍक्टिव्ह झाल्याचं दिसतंय. हायकोर्टाच्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवरती इकबाल चहल यांची गृह खात्याचे अप्पर मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. इकबाल चहल हा हे आता अप्पर मुख्य सचिव असणार आहेत. इकबाल चहल गृह खात्याचे अप्पर मुख्य सचिव आता असणार आहेत. त्यांची नवी नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूर प्रकरणानंतर चहल यांची ही नियुक्ती करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील काळे आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देतील. सुनील, नवीन अप्पर मुख्य सचिव आता नियुक्त करण्यात आले आहे, काय सविस्तर अपडेट?
आपण बघतो की ज्या पद्धतीच्या राज्यातल्या गृह खात्याच्या संदर्भात वेगवेगळे प्रश्न निर्माण केले जात आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती आज हायकोर्टामध्ये सुनावणी सुद्धा झाली आणि त्या पार्श्वभूमीवरती आता जी माहिती मिळते, जे मुख्यमंत्री कार्यालयात इकबाल सिंग चहल होते, जे मुंबईचे पालिका आयुक्त होते, त्यांच्याकडे आता गृह खात्याचा अप्पर मुख्य सचिव म्हणून जो कार्यभार देण्यात आलेला आहे, जेणेकरून गृह खात्याचं जे काम आहे ते व्यवस्थित चालू शकेल आणि ही कारवाई जी आहे ती आज अशा पद्धतीने त्यांना ऑर्डर देण्यात आलेली आहे. सुजाता सौनिक यांच्याकडून ते पदभार घेणार आहेत. त्यामुळे कुठेतरी जी घटना घडते दोन दिवसापासून जे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नासंदर्भात चर्चा सुरू जाते, त्या पार्श्वभूमीवरती ही नियुक्ती महत्वाची मानली जाते.
धन्यवाद सुनील, या सविस्तर अपडेटसाठी. वेळोवेळी आपल्याकडनं अपडेट्स घेत राहू. तर आता आपण पाहतोय इकबाल चहल यांची गृह खात्याचे अप्पर मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बदलापूरच्या पार्श्वभूमीवरती ही नियुक्ती झाली आहे, त्यामुळे आता या तपासाला आणखी चालना मिळेल, लवकरात लवकर फास्ट ट्रॅक वरती हे प्रकरण घेतलं जाईल अशी आशा व्यक्त केली जाते. बदलापूर प्रकरण आपण पाहिलं, गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हे प्रकरण राज्यभरामध्ये गाजत आहे. बदलापूर मधल्या प्रकरणानंतर आता तातडीनं गृह खात्याचे अप्पर मुख्य सचिव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. इकबाल सिंग चहल यांचे आता गृह खात्याचे अप्पर सचिव म्हणून अप्पर मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. इकबाल सिंग चहल यांचा आपण जर कार्यकाळ पाहिला तर त्यांनी अनेक अनेक मोठ्या मुद्द्यांना हात घातला आहे, अनेक मोठे केसेस त्यांनी सॉल्व्ह केले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात त्यांची एंट्री होणं म्हणजे नवीन आशा दिसतीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.